झटपट होणार.
नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट गुलाबजाम कसे करायचे ते पाहणार आहोत. तर इथं मी चितळेचं इन्स्टंट गुलाबजाम घेतलेले आहेत, पाकिट घेतलेलं आहे. त्यात आपण साहित्य पाहूया. तर इथं फुलपात्र घेतले, तुमच्याकडं वाटी जरी असलं तरी चालेल, वाटी नाही तर फुलपात्र असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. तर इथं दोन वाट्या साखर घेतली आहे, दोन फुलपात्रे साखर घेतली आहे आणि दूध आपल्याला लागेल तसं त्याच्यात घालायचं आहे, जास्त पण नाही घालायचं. एक चमचा वेलची पावडर आणि केसर केसर काड्या घेतल्या आहेत, तुमच्याकडं असेल तर तुम्ही वापर घेऊ शकता, नसेल नाही टाकलं तरी चालेल. आणि आता आपण आता आपल्याला इथं गुलाबजामचा पाक करायचा आहे. तर दोन फुलपात्र आपण साखर घेतली तर तीन फुलपात्र आपण पाणी घेणार आहोत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. आणि इथं मी तुम्हाला सांगणार आहे, आज माझी आई कर करून दाखवणार आहे गुलाबजाम कसे करायचे ते इन्स्टंट.
हम्म.
आता आपण रेसिपीला आता लवकर सुरू करणार आहोत.
हम्म. तीन फुलपात्र आपण पाणी घेतले, तर त्याला दोन फुलपात्र साखर घातली.
सा साखर घालायची आहे फुलपात्र, कोण
दोन फुलपात्र कसे आपल्या आवडीने, कोणाकोणाला जास्त गोड असतं, कोणाकोणाला कमी गोड,
कमी गोड लागतं.
असं ढवळत राहायचं सारखं. ढवळत राहायचं तर मग साखर खाली लागते ना.
हां, त्या छान मिक्स करून, हां मिक्स विरघळून घ्यायचे छान.
जरा मोठा गॅस करून जरा विरघळून घ्यायची. हम्म.
गोड कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता.
हम्म.
तर आता आपण पाक तयार करून घेणार आहोत आणि आपण आता वाट पाहूया.
आता आपली पूर्ण साखर विरघळली आणि पाक पण आता तयार झाला. जास्त घट्ट नाही पाक करायचा, म्हणजे थोडासा चिकट झाला.
हां, की बंद करायचं ना गॅस.
हा, गॅस बंद करायचा.
हां, वेलची पावडर त्यात टाकणार एक गुलाबजाम.
थोडंसं यातच टाकायचे.
हां, अच्छा.
ह्याच्यात टाकायचे वेलची पावडर, म्हणजे छान वास येतो. आणि थंड झाल्यावर मग गुलाबजाम टाकले. आता गुलाबजाम होऊ दे, थोडे थंड होईल गार.
तवर हे गाळ थंड होईल पाक, तर आपण तवर गुलाबजामची तयारी करून घेऊया.
आपण आता विलायची पावडर घालू
मिल्याची पावडर घातलेली आहे, पाकामध्येच घालायची म्हणजे छान ती मिसळेल, सगळीकडे लागेल.
आणि गॅस बंद करायचा.
आणि गॅस बंद करायचा. तर आता आपण हां ते
थंड करायला ठेवू जरा. तर आपण गुलाबजामची तयारी करू.
हां गुलाबजामची तयारी करून घेऊया. तर आता आपण पीठ मळायला घेऊ. हां, पूर्ण सगळं पॅकेट आपण सगळे पूर्ण
आपण आता हे पूर्ण सगळं हे मिल्क पावडर
एकदा वापरली की ती परत
पूर्ण टाकायचं. एकदा फोडली की नाही वापरायची, सगळी पूर्ण करूनच टाकायची.
एकदा फोडले की वाप हां आता हे लगेच संपतात.
ते केल्यावर राहत बी नाही, ती लगेच संपते. आणि आता हे लागेल तसं दूध असं मिक्स करायचं.
दूध हे आपण थंड करून घेतलंय, गरम करून गरम करून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं जसं मावेल तसं ते दूध घालणार आहोत त्याच्यात.
ते हाताने मळावं लागतं.
हां, हातानेच मिक्स करायचं चांगलं.
गोळा तयार करायचा.
आता आपण हे छान दूध घालून छान मळून घेऊया.
हे असं गोळा तयार करायचा.
हां, हे
एवढं दूध राहिलं, एक फुलपात्र भर होतं ना, एवढं राहिलं.
हां ते आता एवढं दूध राहिलेलं आहे.
हां
आपण जशी कणिक मळतो तसंच हे मळायचंय.
हां हां
जास्त पण पातळ करायचं नाही, जास्तही घट्ट करायचं नाही, नरमच करायचं की जेणेकरून ते मग आपल्याला छान गोळे गोळे करता येईल.
हां हे का असं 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 गोळे तयार करता येतात. असं छान मळायचं असं मस्त असं, म्हणजे मध्ये चिरा वगैरे पडत नाही, काही नाही.
छान मळून घ्यायचंय. माझ्या आईचं सग माझ्या आईच्या हातचं सगळ्यांना आवडतं पदार्थ, कुठलेही असू दे, साधं पिठलं भाकरी जरी तिने केली तरी खूप छान लागतात.
<laughs> हां
<laughs> तर आता आपण या पद्धतीने आपण आता छान मळून घेतलेलं आहे. आता आपण हां
छान झालं. आता याचे गोळे तयार करू.
हां आता गोळे तयार करूया. काय नाही, आपले झटकीपट होणार आहे.
झटकीपट होतं ते.
हां, वेळ लागत नाही करायला.
हम्म. तुम्हाला पाहिजे तसे उभट असे, कुठं गोल, कसे हवे तसे
कोणा हां असे गोळे छान करून घ्यायचे. तुम्हाला कमी मोठे जास्त करायचे असेल तर तुम्ही करू शकता आवडीनुसार.
तुमच्या आवडीनुसार.
तर आपण हे करून घेऊया. तर इथं पाहू शकता तुम्ही आपले गोळे छान रेडी झालेले आहेत, सगळे तयार झालेले आहेत.
सगळे तयार.
आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, त्यात आपण तळून घेणार आहोत.
तेल पण तापले.
हां बोल. हां हां जास्त पण गरम नाही करायचं नाही.
जास्त पण गरम नाही तेल करायचं. काय
आता आपण तळून घेणार आहे.
आपण तळून घेऊ. थोडं मध्यम करते गॅस.
मध्यम, हां मोठा हां
कसं आहे मग आतपर्यंत जरा ते चांगले मुरत नाही, तळले जातात.
मुरतात, तळले तळले जातात, सॉरी सॉरी तळ तळले जातात. आता आपण हे छान तळून घेणार आहोत.
पहिलं
छान मंद ह्याच्यावर तुम्ही करू शकता. तेल छान तापून घ्यायचंय आणि छान म्हणजे आतपर्यंत ते छान शिजले जातील,
मंद गॅसवर तळायचे. तळले जातात.
तळले जातील. तर आता आपण असे ब्राऊन झाले की आपण काढून घेणार आहोत.
असे जरा ब्राऊन झाले की असे काढून घ्यायचे आणि परत दुसरे टाकायचे.
हां, परत दुसरं घाणं आपण करून घेणार आहोत. आणि छान आपण हम्म
काय नाही, झटपट होतं ते. काही त्रास नाही, तळायचं नाही, काय नाही. अशी जास्त घातली तरी काय नाही, फक्त मंद गॅसवर तळणे.
हो काही नाही. हां, आता आपण करून घेऊया हे छान सगळे सगळे करून घेऊया.
झाले गुलाबजाम.
हां, इथं तुम्ही पाहू शकताय मस्त गुलाबजाम छान तळून झालेला आहे.
हम्म, सगळे झाले तळून.
आता आपण
बघा एकच ताटात केले सगळे, एका ताटातच
एका ताटातच सगळं झालेलं आहे,
भिजवलं, तळून ठेवले, भांडी पण नाही लागत नाही.
लागत नाही काही नाही. आता हे थोडं थंड झालं की आपण पाकमध्ये घालणार आहोत.
जरा पाक बी थोडा नॉर्मल, जरा
नॉर्मल आला की आपण थोडंसं त्याच्यामध्ये,
नॉर्मल म्हणजे थोडंसं गरम असलं तरी चालतं, मग लगेचच मुरतं.
हां, तर आता आपण हे थंड व्हायची वाट पाहूया.
झालं आता बऱ्यापैकी थंड.
आता थंड,
आणि एक सांगू का, याची भाजी पण छान होती तिकडे भाजी
आता हे मला सुद्धा माहिती नाही, आई आता मला म्हणते ह्याची भाजी पण खूप छान होते.
अं, मस्त होती.
ॲक्च्युली मला सुद्धा काहीच माहिती नाही कशी करायची ते मी तिला आत्ता विचारलं.
काय नाही, आपण मटर पनीरची भाजी कशी करतो, त्याला काजू, कांदा, टमॅटो ते कसं जरा नॉर्मली भाजून आले लसूण पेस्ट वगैरे तसंच करायचे.
हां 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 आलं लसूण वगैरे. अच्छा, हां हां हां
किचन किंग मसाला घालायचा तुम्हाला आवडेल तो, आणि ग्रेव्ही झाली की मग हे टाकायची, छान होती याची भाजी.
हां. मग त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं का नाही?
थोडी ग्रेव्ही घालायची ना पाणी, हम्म, थोडं.
थोडं पाणी घालून. हां, तर तुम्हाला कशी वाटली ही टिप्स?
हम्म.
<laughs> भाजी खूप छान होती.
त्याची भाजी पण छान होती, केली तर मस्त होती.
मी तर पहिल्यांदाच ऐकलंय, तुम्ही ऐकलं आहे का नाही, केली आहे का नाही मला कमेंट करून सांगा.
हम्म. हा बघा. हम्म, पण छान होती भाजी, मी केली होती.
हां, तर आता आपले हे नॉर्मलला झालेले आहेत.
झाले आता, आपण यात टाकू.
पाक पण नॉर्मलला आलाय. आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया गुलाबजाम.
जरा दहा एक मिनिटं ठेवू,
दहा एक मिनिटं ठेवायचे.
दहा मिनिटं ठेवूया.
बघा कसे छान मस्त झालेले आहेत गुलाबजाम.
कलर पण छान आला.
कलर पण खूप छान आलेला आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलांना नवीन मुलांना वेगवेगळं लागतंच खायला,
हम्म.
त्यामुळे असं तुम्ही करू शकता.
बघा असे आता हे जरा थोडं मुरू द्या दहा एक मिनिटं जरा,
थोडे एक दहा मिनटं मुरले की आपण एक काढून घेणार आहोत, खायला तयार.
खायला लगेच तयार. कसे मस्त टम फुगले,
आता हां, मस्त फुगलेत बघा, खूप छान झालेत. पाकही छान, गुलाबजाम पण छान मुरलेले आहे.
मुरले त्याचा केवढा झाला एकदम.
वा, कसलं छान.
काढून दाखवतो.
आता काढून घेणार आहे आपण एका बाउलमध्ये. मस्त वास येतोय, मस्त फुगलेत, छान मुरलेत. आता आपण काढून घेऊया.
छान होतं. कोमट असताना टाकले ना मग असे छान होतात.
हां हां, इथं आपण आता काढून घेतलेला आहे. आता मस्त केशर घालते आई त्याच्यावर. आहा, काय मस्त वास येतोय, खुश.
अशा प्रकारे
अशा प्रकारे आपले गुलाबजाम रेडी झालेले आहेत, इन्स्टंट गुलाबजाम चितळेचे झटकीपट.
झटकेपट.
तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि कसे झाले ते मला कमेंट करून सांगा.